38 किलो नऊ तोळे सोने व 17 किलो आठशे पस्तीस ग्रॅम चांदीचे दागिने जप्त शहर गुन्हे शाखेची कामगिरी आंतर जिल्हा सराईत गुन्हेगाराकडून घरफोडी चोरीचे सहा गुन्हे उघडतेस पोलीस आयुक्तालयातील गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या पथकास खबऱ्याकडून पोलीस रेकॉर्डवरील घरफोडी चोरीतील आरोपी राजकुमार विभूते हा मार्केटयार्ड परिसरात पहाटे पाच वाजल्याच्या सुमारास संशयितरित्या फिरत असल्याची खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली त्या खबरीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांच्या पथकाने सराईत गुन्हेगार राजकुमार पंडित विभूते वयवर्ष बेचाळीस यास मार्केट यार्ड परिसरातून ताब्यात घेतले त्यानं घरफोडी चोरीच्या सहा गुन्ह्यांची कबुली दिली आहे त्याच्या ताब्यातून जवळपास एकोणचाळीस तोळे सोनं अडतीस किलो चांदी आणि चारचाकी वाहनासह अठ्ठावीस लाख एक्केचाळीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय दिनांक वीस सहा दोन हजार चोवीस रोजी क्राईमच्या डीसीपी काळे मॅडम एसीपी सोनवणे मॅडम पी आय श्री ढोरगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ए पी आय श्री संदीप पाटील यांना जे गुप्त माहिती मिळालं होतं अं त्यानुसार त्यांनी आणि त्यांच्या टीमने पोलीस रेकॉर्डवरील एक गरफोडी चोरीतील आरोपी राजकुमार विभूते राहणार बोरामणी दक्षिण सोलापूर हे आ, तेन, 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 एक ठराविक ठिकाणी येणार आहे म्हणून त्यांना माहिती होतो त्यानुसार आणि त्यांच्या टीमनी तिथे छापा मारून त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या दरम्यान त्यांनी सोलापूर शहर हद्दीत जोडबावी पेठ पोलीस ठाण्याच्या एकशे अकरा पब्लिक दोन हजार चोवीस या घरपोडी केलेले म्हणून कबुली दिले त्यावर त्यांना त्या गुन्ह्यात अटक करून त्यात गेलेले मुद्देमाल रिकव्हरी केलेले आहेत आणि सोबत जे इंट्रॉगेशन दरम्यान त्यांनी दोन हजार तेवीसलाही आमच्याकडे जोडवावी पेठलं दोन गुन्हे आणि फौजदार छावडीला एक गुन्हे केलेले असं कबुली दिलं त्या गुन्ह्याच्या अ जे गेलेले माल आहेत तेही रिकव्हर केलेले आहेत आणि सोबतच आपलं बारामती शहर पोस्टेजच्या एक घरपोडी आणि बारामती ग्रामीण पोलीस स्टेशनच्या एक घरपोडी अशा त्यांनी कबुली दिल्या आणि ती जे गेलेले माल आहे ते मुद्देमाल रेकवर केलेले आहेत यात एकूण जोडबावी पेठच्या एकशे अकरा दो, दो, दोन अब्लिक चोवीस केसमध्ये दोनशे अकरा पॉईंट तीन ग्राम सोने म्हणजे अ जवळपास एकवीस टोळे सोने रेकवर झालेले आहेत एकशे एकसष्ट अब्लिक तेवीस या गरफोडीत पाच हजार चारशे वीस म्हणजे जवळपास साडेपाच किलो छांदी रेकव्हर झालेल्या आहे सीआर नंबर पाचशे त्र्याऐंशी दो, अब्लिक दोन हजार तेवीस यात बासष्ट ग्राम सोने फौजदार चावडीच्या चारशे एकोणऐंशी अब्लिक तेवीस या गडपोडीत एकशे पंधरा पॉइंट पाच ग्राम सोने म्हणजे अकरा साडे अकरा टोले सोने रिक झालेल्या आहेत बारामती शहर पोलीस स्टेशनच्या एकशे एकोणसाठ ऑब्लिक चोवीस या केसमध्ये दहा किलो चारशे चाळीस ग्राम चांदीच्या वस्तू रिकवर झालेल्या आहेत बारामती ग्रामीण पोलीस स्टेशनच्या एकशे चौर चौऱ्याहत्तर ऑब्लिक चोवीस या दरपोडीत अ जवळपास दोन किलो चांदीच्या वस्तू जमा झाल्या जप्त केलेल्या आहेत एकूण तीनशे एकोणनव्वद पॉईंट तीन तीन ग्राम सोने आणि सतरा किलो आठशे पैतिस ग्राम छांदीच्या वस्तू एवढ जप्त केलेल्या आहेत यात टोटल मुद्देमालच्या किंमत आपल्याला दिलेल्या आहेत अठ्ठावीस लाख एक्केचाळीस हजार चारशे रुपये किमतीचे मुद्देमाल अस्तव्यस्त करण्यात आलेले आहेत हे अ क्राईम ब्रांचच्या टीमच्या एक खूप यशस्वी कामगिरी आहे याबद्दल